देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांनी पाहणी केली. कवठे महांकाळ पंचायत समिती बांधकाम विभागाची कंत्राटदार मे माळी कंस्ट्रक्शनला ब्लॅकलिस्टला टाकण्याची नोटीस. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता आरती बिराजे आलेल्या होत्या. यावेळी कार्यकारी अभियंता बिराजे यांनी झालेल्या कामावरून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली. कामामध्ये त्रुटी का राहिल्या, काम करून घेताना ते व्यवस्थित का करून घेतले नाही, असे सवाल उपस्थित करून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यकारी अभियंता बिराजे यांनी फटकारे मारले. याबाबत सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना कळविणार आहेच, त्यासोबत अहवाल देखील देणार असल्याचे बिराजे यांनी सांगितले. परंतु ज्या चुका कंत्राटदारांनी केल्या आहेत त्यांना कार्यकारी अभियंता आरती बिराजे पाठीशी घालणार का, संबंधित अधिकारी व कंत्राटदारावर कारवाई होणार का, याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. कार्यकारी अभियंता आरती बिराजे या काही प्रसंगावर वादविवादाचे प्रसंग घडताना कामाची पाहणी अर्धवट करून निघून गेल्या, त्यामुळे वेगळी चर्चा सुरू झाली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या आदेशाने कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांनी रुग्णालयाला भेट दिली असल्याचे समजते. काल कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांनी रुग्णालयात आल्यानंतर संपूर्ण बांधकामाची पाहणी केली. पाहणी करीत असताना बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंखे, शाखा अभियंता विनायक मगदूम यांची निकृष्ट दर्जाच्या झालेल्या बांधकामावरून चांगलीच खरडपट्टी काढली. काम करून घेत असताना व्यवस्थित काम करून का घेतले नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना व कंत्राटदाराला विचारला. यावेळी भ्रष्ट पद्धतीने झालेल्या कामावरून कार्यकारी अभियंता बिराजे यांनी कामात राहिलेल्या त्रुटी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, चुकीच्या पद्धतीने जे काम झालेले आहे ते व्यवस्थित करून घ्या, असे अधिकारी व कंत्राटदाराला सुनावले. यावेळी उपस्थित असलेल्या तक्रारदारांनी संबंधित अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांनी चुकीच्या पद्धतीने काम झालेले आहे व निकृष्ट दर्जाचे बांधकाम झालेले आहे, यावर आपण बांधकाम विभागाचे अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर कोणती कारवाई करणार, असा सवाल विचारला असता कार्यकारी अभियंता बिराजे यांनी सरळ सरळ अधिकाऱ्यांना व कंत्राटदारांना उपस्थित असलेल्या नागरिकांच्या समोरच पाठीशी घातले असे स्पष्टपणे जाणवून आले.
कारवाई करण्याची गरज नाही, पण काम व्यवस्थित करून घेऊ असे बिराजे बोलल्यामुळे खळबळ माजली. नेमके कार्यकारी अभियंता बिराजे या कोणासाठी आल्या होत्या याचीच चर्चा सुरू झाली. कंत्राटदार व अधिकारी यांनी कार्यकारी अभियंता बिराजे यांना मलिदा पोहोच केला की काय, यामुळेच कार्यकारी अभियंता आरती बिराजे असे बोलल्या असाव्यात असे तर्कवितर्क रुग्णालयामध्ये काढला जाऊ लागला. टक्केवारीच्या बाजारात कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांचे वक्तव्य स्पष्टपणे नागरिकांच्या समोर जाणवून आले. याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, ज्या अत्यंत प्रामाणिक अधिकारी म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत, त्या तृप्ती दोडमिसे भ्रष्ट अधिकाऱ्यांवर व भ्रष्ट कंत्राटदारांवर कोणती कारवाई करणार? त्यासोबत मलईची जाण ठेवून रुग्णालयाची पाहणी करणाऱ्या जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांनी केलेले वक्तव्य याची देखील चौकशी होणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. याबाबत के के मराठी न्यूजशी बोलताना कार्यकारी अभियंता आरती बिराजे काय म्हणाले आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
मी कार्यकारी अभियंता भारती बिराजे, जिल्हा परिषद सांगली. आज स्थानिक नागरिकांच्या तक्रारीच्या अनुषंगानं देशिंग येथील आरोग्य केंद्राला भेट दिली, कामाची पाहणी केली. इथे दुरुस्तीचं काम झालेलं होतं, त्या अनुषंगाने पाहणी केली. काही त्रुटी आढळल्या, त्या त्रुटी दूर करण्याच्या मी उपअभियंता व संबंधित शाखा अभियंत्यांना आदेश देत आहे आणि काम पूर्ण झालं की आपण परत एकदा पाहणी करू आणि हे करू, कारवाई करू.
आज आपण जी प्रत्यक्ष परिस्थिती पाहताय की पेविंग ब्लॉकची अशी परिस्थिती आहे की एक लाईन लेवल नाही, बऱ्यापैकी निघलेले आहेत, कमी जास्त आहेत, क जुने बसून नवीन बिल काढले असा प्रकार आम्हाला काही ऐकायला मिळतोय. तर त्याची एम बी रेकॉर्ड्स असतील किंवा जे काही कागदपत्र असतील ते आपल्याकडे आहेत, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
हां, एम बी रेकॉर्डिंग घेऊन आपण तपासणी करू परत.
बरं, त्याच्यामध्ये महत्त्वाचं
जे काही नोंदवलेल्या आहेत मेजरमेंट्स त्याच अनुषंगानं जागेवर आहेत का नाही याची तपासणी करू आपण.
आणि महत्त्वाचं म्हणजे काल अक्षरशः या रुग्णालयामध्ये नदी वाहते असं पाणी वाहत होतं पावसाचं, सगळे स्लॅबवरून पाणी आपल्या इमारतीमध्ये आलं होतं. नूतनीकरण तर झाले, परंतु ही परिस्थिती जर असेल तर या संबंधाने आपण आपल्या का अधिकाऱ्यांवर काय कारवाई कराल अथवा त्या संबंधाने आपले मुख्य अधिकारी म्हणून, बांधकाम विभागाच्या अधिकारी म्हणून आपली भूमिका काय असेल?
हां, मी त्या दृष्टीनंही पाहणी केली. रेन हा वॉटर हार्वेस्टिंगचं जे जलजीवन मिशनकडून काम झालेलं आहे ग्रामीण पाणी पुरवठ्याकडनं, त्या पाईप चुकीच्या पद्धतीनं जोडल्या गेल्यामुळे ते पाणी आत आलेलं आहे.
अ, बांधकामाचा किंवा पाणी निचरा व्हायचा कुठलाही इश्यू न नव्हता आणि ते तेवढं काल करेक्ट करून घेतलेलं आहे. त्यामुळं आता इथून पुढं पाणी साठणार नाही अशी माझी अपेक्षा आहे.
सी ओ मॅडमनी एक प्रामाणिक अधिकारी तृप्ती देसाई मॅडम यांनी आपणाला इथं पाठवलेलं आहे, या कामाची पाहणी करा जावा. तर योग्य ती कारवाई असेल, योग्य ते अहवाल असेल, आपण तसा मॅडमना सादर करणार का, का या राजकीय दबावाला घाबरून आपण या कारवाईला ब्रेक देणार?
नाही नाही या अ, ब- आता पाहणी जी केली आहे ते आम्ही लेखी कळवूच खाली सब डिव्हिजनला. त्या अनुषंगानं ज्या काही त्रुटी असतील त्या दूर करायचा आदेश आपण लेखी देऊ आणि तसा अहवाल आम्ही सी ओ मॅडमना देते मी.
काय विचारणार विचारणार.
काल.